DYSP अश्विनी शेंडगे यांनी गणेश मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद यांना दिल्या सूचना. म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील गणेशोत्सव मंडळाची म्हसवड नगरपरिषद येथे मीटिंग घेण्यात आली. मीटिंगकरिता उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती शेंडगे, म्हसवड नगर परिषदेचे कर्मचारी वृंद व गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी हजर होते. गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी यांच्याकडून गणेशोत्सवामध्ये त्यांना येणाऱ्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यांच्या शंकांचे निरासन करण्यात आले. पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्याबाबत यावेळी सूचना देण्यात आल्या. गणेशोत्सवादरम्यान सुरक्षेच्या उपाययोजनाबाबत माहिती देण्यात आली. CCTV बसविण्याबाबत सूचना दिल्या. डॉल्बीचा वापर करण्यास परवानगी नसल्याबाबतची समज देऊन डॉल्बीमुक्त उत्सव साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले. गणेशोत्सवाच्या कालावधीदरम्यान कोणतीही जातीय तेढ निर्माण करणारे देखावे, पोस्टर्स न लावण्याबाबत तसेच सोशल मीडियावर कोणतेही प्रक्षोभक विधान अथवा पोस्ट न करण्याबाबत समज दिली. गणपती मंडपामुळे सामान्य नागरिकांना रहदारीस अडथळा निर्माण होणार नाही याबाबत दक्षता बाळगण्याची तसेच पार्किंग व्यवस्था चोख असण्याबाबतही सूचना दिल्या. म्हसवड शहरातील नदीपात्राच्या ठिकाणची समक्ष पाहणी केली. सुरक्षिततेच्या दृष्टीने विसर्जन ठिकाणांचा आढावा घेण्यात आला. तसेच सुरक्षिततेच्या दृष्टीने करावयाच्या उपाययोजनांबाबत नगर परिषदेचे कर्मचारी यांना माहिती देण्यात आली. विसर्जन ठिकाणी पुरेशी प्रकाश व्यवस्था नियोजन तसेच रस्त्याची डागडूज करण्याबाबत तसेच म्हसवड शहरातील विसर्जन मार्गाची पाहणी करण्यात आली. विसर्जन मार्गावरील ईदगाह व मस्जिद यांना भेटी देऊन सुरक्षिततेचा आढावा घेतला. ईदगाह तसेच मस्जिद यांचे देखभाल करणारे इसम यांच्याशी चर्चा करून CCTV बसविण्याच्या सूचना दिल्या. नगर परिषदेच्या वतीने CCTV बसवण्याबाबतही सूचना देण्यात आल्या. विसर्जन मिरवणुकीच्या मार्गावर मिरवणुकीस कोणताही अडथळा येणार नाही याबाबत आढावा घेऊन नगर परिषदेमार्फत करावयाचे उपाययोजनांबाबत माहिती देण्यात आली. यावेळी वडूज DYSP अश्विनी शेंडगे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. तसेच म्हसवड पोलीस स्टेशन API Sakharam Birajdar यांनीही सूचना दिल्या. गोपनीय अधिकारी भादोले व म्हसवड पोलीस स्टेशन स्टाफ उपस्थित होता. गणेश मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद यांना सूचना देण्यात आल्या. योग्यरित्या गणेशोत्सव साजरा करण्यात यावा ही कडक सूचना देण्यात आली. Bureau report, Janadesh.